माझी मराठी कविता भीम सुर्याचा जन्म झाला सादर करतो आहे. चलूया. भीम सुर्याचा जन्म झाला. नको छेडू रे ती तार मानसी वेदनांना, नको छेडू रे ती तार मानसी वेदनांना. आता इथे भीम सुर्याचा जन्म झाला, आता इथे भीम सुर्याचा जन्म झाला, आता इथे भीम सुर्याचा जन्म झाला. परंपरेच्या आलेल्या ह्या दुःख यातनांना, परंपरेच्या आलेल्या ह्या दुःख यातनांना बुद्धाच्या विचारातून क्रांती बोध झाला, बुद्धाच्या विचारातून क्रांती बोध झाला. पुनः पुनश्च आलेल्या पेशवी गुलामी पाशांना, पुनश्च आलेल्या पेशवी गुलामी पाशांना ह्या राजा राणी बंधनातून तो मुक्त झाला, ह्या राजा राणी बंधनातून तो मुक्त झाला. नको छेडू ती तार मानसी वेदनांना, नको छेडू रे ती तार मानसी वेदनांना. आता इथे भीमसूर्याचा जन्म झाला, आता इथे भीमसूर्याचा जन्म झाला, आता इथे भीमसूर्याचा जन्म झाला. ह्या हिंसा करुणा ती मनात रुजविताना, हे करू ह्या हिंसा करुणा ती मनात रुजविताना बुद्ध प्रेम मैत्रीचा संदेश हा जागृत झाला, बुद्ध प्रेम मैत्रीचा संदेश हा जागृत झाला. युद्ध की बुद्ध हा विवाद जगीरे पेटताना, युद्ध की बुद्ध हा विवाद जगीरे पेटताना बाबांचा दीक्षाबोध क्रांतीचा उदय झाला, बाबांचा दीक्षाबोध क्रांतीचा उदय झाला. नको छेडू ती तार मानसी वेदनांना, नको छेडू रे ती तार मानसी वेदनांना. आता इथे भीम सुर्याचा जन्म झाला, आता इथे भीम सुर्याचा जन्म झाला, आता इथे भीम सुर्याचा जन्म झाला. भीमा के कोरेगाव युद्धाची झलक पाहताना, भीमा कोरेगाव युद्धाची झलक पाहताना तुझ्यासारखे छप्पन हा इतिहास झाला, तुझ्यासारखे छप्पन हा इतिहास झाला. बाबांनी आपल्या त्या क्रांतीला पेलताना, बाबांनी आपल्या त्या क्रांतीला पेलताना महा महाशौर्याचा तो इतिहास जागृत झाला, महाशौर्याचा तो इतिहास जागृत झाला. नको छेडू ती तार मानसी वेदनांना, नको छेडू ती तार मानसी वेदनांना. आता इथे भीमसूर्याचा जन्म झाला, आता इथे भीमसूर्याचा जन्म झाला, आता इथे भीमसूर्याचा जन्म झाला. नमो बुद्धाय, जय भीम, जय भीम, जय भीम.